यतो धर्मस्ततो जयः. कृष्णनीती राजकीय निवडणूक यंत्रणा व्यवसाय प्रशिक्षण घ्या व आपला यशस्वी उद्योग सुरू करा. एक दिवसीय निवडणूक कार्यशाळा. कार्यशाळेचे विषय: निवडणूक यंत्रणेचे प्रकार व माहिती, निवडणूक वॉर रूम संकल्पना व कामकाज, राजकीय सर्वेक्षण व त्याचे व्यावसायिक प्रकार, नेरेटिव्ह क्रिएशन, प्रसारमाध्यमांचा वापर, सोशल मीडिया सर्व्हेस, निवडणुकीत आपले वापरले जाणारे आधुनिक तंत्रज्ञान, A I technology, G I एसबद्दल माहिती, प्रचाराची साहित्याची माहिती, मनोरंजनात्मक प्रचार, निवडणूक दिवस यंत्रणा, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकीतील व्यवसायाची संधी, निवडणूक यंत्रणा व्यवसाय, डिजिटल मार्केटिंग, शासकीय व राजकीय प्रकल्प व्यवस्थापन, कृष्णनीती व्यवसायासाठी जिल्हा तालुका प्रतिनिधी नियुक्ती. नाव नोंदणी व मुलाखतीसाठी संपर्क: मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी सेहेचाळीस शून्य शून्य पंचेचाळीस ऐंशी आणि ब्याऐंशी शून्य आठ एकसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद.